शेतकरी बंधूंनो, Vikas hi-tech Nurseryच्या ornamental विभागाच्या मदर प्लॉट या विभागामध्ये मी सध्या आहे आणि इथं तुम्ही बघताय की माझ्या पाठीमागं वेगवेगळे बेड या ठिकाणी बनवलेले आहेत. आता मी सध्या उभा आहे तो आहे hibiscus म्हणजे जास्वंद, जे आपल्या गार्डन मध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी लागवड करतो त्याचा हा मदर प्लॉट आहे. याच्यापासून कटिंग घेऊन याची रोपं बनवली जातात. पॉलीहाऊस मध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय योग्य पद्धतीनं ती रोपं बनवली जातात. त्यामध्ये चांगल्या दर्जाचं पिटमॉस, कोकोपीट आणि एलिपॉट या सगळ्या गोष्टींचा उपयोग केला जातो आणि जास्वंद म्हणजेच hibiscus याची रोपं नर्सरीमध्ये बनवली जातात. मी सध्या हॅविस्कसच्या मदर प्लॉट मध्ये आहे. तुम्ही बघताय की हा मदर प्लॉट आहे. याच्यापासून कटरने अतिशय चांगल्या प्रकारचं कटिंग घेतलं जातं. आता याच्या कटिंग पासून जी रोपं बनवली जातात ती कशा प्रकारे आहेत ती आपण बघायला जाणार आहोत पॉलीहाऊस मध्ये. या जास्वंदीच्या वेगवेगळ्या व्हरायटी आपण मार्केटमध्ये बघत असतो, परंतु Vikas hi-tech Nurseryमध्ये जवळपास 15 ते 16 वेगवेगळ्या कलरच्या व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या म्हणजे आजपर्यंत तुम्ही कधीच बघितले नाहीत असे देखील कलर Vikas hi-tech Nurseryमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आता आपण बघतोय ती ऑरेंज कलरची जास्वंद आहे. त्याच्यामध्ये पिंक कलर आहे, डार्क आहे, डार्क रेड आहे, डार्क पिंक आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. असे वेगवेगळे कलर देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ते सगळे तुम्हाला इथं आल्यानंतर बघायला मिळणार आहेत. असे वेगवेगळे कलर तुम्ही बघून तुम्हाला असं होणार की कुठली व्हरायटी घ्यायची आणि कुठली नाही. त्यामुळे की तुम्ही एकदा Vikas hi-tech Nurseryला भेट द्या, कारण इथं तुम्हाला मदर प्लॉट देखील बघायला मिळणार आहे. कशा प्रकारे या रोपांची निर्मिती केली जाते, मदर प्लॉट पासून कटिंग कसं घेतलं जातं आणि इथं रोपं कशी बनवली जातात, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि हे सगळं Vikas hi-tech Nurseryमध्ये एका ठिकाणी एका तळावरती आहे. पलीकडे बघायला गेलं तर मदर प्लॉट आहे आणि पॉलिहाऊस मध्ये या कटिंग पासून रोपांची निर्मिती केली जाते. तुम्हाला देखील आपल्या घरासमोर, गार्डन मध्ये, लॉन मध्ये किंवा नर्सरी धारक असतील त्यांना B2B देखील या ठिकाणी रोपं उपलब्ध आहेत. त्यामुळे जे नर्सरी धारक हा व्हिडिओ बघतायत त्यांना देखील सांगतोय की आपण देखील या Vikas hi-tech Nurseryमधून रोपांची खरेदी करू शकता. अतिशय कमी किमतीमध्ये तुम्ही या रोपांची खरेदी करू शकता आणि नंतर काही दिवस ती रोपं ठेवून नंतर आपण कस्टमरला विकू शकता, ज्याच्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारचा बेनिफिट मिळणार आहे. तर वाट कसली बघताय, आताच Vikas hi-tech Nurseryला भेट द्या किंवा खाली जो नंबर दिलाय त्याच्यावरती फोन करा आणि या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्या.